राज्यातील गोरगरीब व सर्वसामान्यांचे अधिकार अबाधित राहावेत यासाठी भारतीय संविधानाने त्यांना त्यांचा हक्क प्रदान केलेला होता मात्र आता हा हक्कच हिरावून घेण्यासाठी राज्यातील महायुतीचं सरकार प्रयत्नशील असल्याचं दिसत आहे कारण राज्य सरकारनं नुकताच जनसुरक्षा विधेयक हे पुढं आणलेलं आहे जनसुरक्षा विधेयक हे गोंडस नाव आहे आणि या गोंडस नावाखाली या ठिकाणचे जे सर्वसामान्य आहेत गोरगरीब आहेत ज्या संघटना आहेत आणि जे काही संघर्ष करणारे आहेत परिवर्तन करण्याची आशा ठेवणारे आहेत क्रांतीची भाषा करणारे आहेत अशा लोकांना या ठिकाणी कुठंतरी थांबवण्याचा प्रकार राज्य सरकारनं घेतलेला आहे आणि जनसुरक्षा या गोंडस नावाखाली हा कायदा या ठिकाणी अंमलात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे राज्यातल्या सर्व आमदारांनी जरी त्याला पाठिंबा दिलेला असला तरी सर्वसामान्य माणूस आणि समाजसेवी संघटना आणि संस्था यांनी मात्र या कायद्याला विरोध केलेला आहे या निषेधार्थ अंबाजोगाई शहरामध्ये अंबाजोगाई शहरातील जे वेगवेगळ्या विचारधारेची वकील मंडळी आहे त्यांनी पुढं येऊन या संदर्भात उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांना या, या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी निदर्शनं केली आणि त्यानंतर याचे एक विस्तृत असं निवेदन उपजिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आलेलं आहे आणि या पुढच्या काळामध्ये आणखी हे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा या ठिकाणी अंबाजोगाई तालुक्यातील जे वकील बांधव आहेत त्यांनी दिलेला आहे वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते अंबाजोगाई जिल्हा बीड अंबाजोगाई वकील संघाचे सदस्य म्हणून आणि अंबाजोगाईमध्ये आम्ही सर्व प्रॅक्टिस करणारे ऍडव्होकेट्स यांनी मिळून आत्ता जो कायदा पारित करण्यात आलेला आहे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्याला नाव जनसुरक्षा विधेयक असं देऊन तो पारित करण्यात आलेला आहे परंतु हा पारित करण्यात आलेला जनसुरक्षा विधेयक हे जनतेच्या जन सुरक्षेपेक्षा जनतेच्या सुरक्षेसाठी ज्या चळवळीची परंपरा ऐतिहासिक वारसा या महाराष्ट्राला आहे अशा या चळवळी मोडीत काढण्यासाठीचा हा कायदा आहे मुळात हा कायदा संविधान विरोधी आहे कुठलाही कायदा बनत असताना जी बेसिक संकल्पना कायद्याची आहे त्याला भंग करणारा हा जनसुरक्षा विधेयकाचा कायदा आहे ज्याच्यामध्ये मुळात घटनेनं दिलेल्या एकविसाव्या कलमानुसार जो आमचा व्यक्ती स्वातंत्र्य वाचवण्याचा आमच्या विरोधातल्या निर्णयाविरोधात लढण्याचा विरोधात आंदोलन करण्याचा अधिकार सुद्धा या कायद्यामधून छिनून घेतला जातोय आणि म्हणून या राज्यातल्या जनतेच्या प्रश्नावरची लढे आणि आंदोलन यापुढे होणार नाही जनता विरोधी धोरण हे सरकार राबवत आहे विशेषतः त्यांच्या उद्योगपती मित्रांच्या हितासाठी अंबानी अदानीसाठी संबंध महाराष्ट्रातलं जल जंगल आणि जमीन ते सूरजगड पासून शक्तीपीठ महामार्गापासून धारावी पासून ते अगदी बंदरं जी चाललेली आहेत ह्या सगळ्या संदर्भामधले जी आंदोलनं होत आहेत त्याला रोखण्यासाठी जन आंदोलन रोखण्यासाठीचा हा कायदा या सरकारने पारित केलेला आहे आणि म्हणून जनतेच्या सुरक्षेसाठी कायद्याचे रक्षक म्हणून कायद्याचे अभ्यासक म्हणून आम्ही आज रोजी प्रतिनिधी स्वरूपामध्ये हे निवेदन या माननीय उपजिल्हाधिकारी मार्फत राज्यपाल महोदयांना करतोय की आपण या विधेयकावरती स्वाक्षरी करू नये आणि हा कायदा रद्द करावा या मागणीला घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत जन सुरक्षा विधेयक अधिनियम दोन हजार चोवीस हा नुकतच आपल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सादर करण्यात आलं आणि आपण ज्यांना निवडून दिलंय असे आपले लोकप्रतिनिधी यांनी त्या विधेयकाला मुकसंमती दिलेली आहे जलसुरक्षा विधेयक हे जे नाव जरी जलसुरक्षा विधेयक असलं तरी या विधेयकातील संपूर्ण तरतुदी जर आपण पाहिल्या तर भारतीय राज्यघटनेनं जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि भारतीय राज्यघटनेमध्ये जे आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत घटनेनं दिलेले जे काही अधिकार आहेत त्या सर्व अधिकारांचं उल्लंघन या कायद्यामुळे होत आहे कारण भारतीय राज्यघटनेनं आम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आंदोलन करण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेनं दिलेला आहे परंतु या कायद्यामध्ये हे आंदोलन करण्याचा अधिकारच हिरावून घेतला जात आहे आणि रस्ता रोक असेल निदर्शनं असतील किंवा रेल्वे रोको असेल किंवा जलसमाधी असेल अशा प्रकारचे कायदेशीर सनदशीर मार्गाने जे काही आंदोलन आजपर्यंत चालत होते हे आंदोलन करायला इच्छा नाहीत आणि हे आंदोलन केले तर ह्या कायद्यातील तरतुदीनुसार तीन वर्षापासून सात वर्षापर्यंतची शिक्षा आणि दोन लाखापासून तीन लाखापर्यंत दंडाची शिक्षा या कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे म्हणजे या पुढच्या काळामध्ये सरकारनं कुठलाही निर्णय घेतला तरी त्या निर्णयाविरुद्ध आपल्या कोणालाही सामान्य माणसाला आवाज उठवता येणार नाही अशा प्रकारची या कायद्यामध्ये तरतूद आहे दुसरं सगळ्यात महत्वाचं या कायद्यामध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या मालमत्ता जप्त करायच्या सर आपले बँकेतले खाते गोठवायचे आपल्या पूर्ण संपत्त्या जप्त करायचे अधिकार सरकारी कर्मचाऱ्यांना यामध्ये दिलेले आहेत आणि त्यातल्या त्यात विशेषतः पोलीस कर्मचाऱ्यांना हे अधिकार दिलेले आहेत म्हणजे भारतामध्ये आजपर्यंत जेवढे काही कायदे तयार झाले इवन इंग्रजांनी दे जे काही कायदे आपल्या देशामध्ये तयार केले त्या इंग्रजांनी कायदे तयार करताना आणि त्याच्या पुढं भारतीय राज्यघटना जेव्हा भारतामध्ये अस्तित्वात आली तेव्हा राज्यघटनेचं मूलभूत जे तत्व आहे की कायदे मंडळ कार्यकारी मंडळ आणि न्याय मंडळ हे वेगळे असावेत आणि जो काही कायदा या देशामध्ये आजपर्यंत झालेला आहे त्या प्रत्येक कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी न्यायमंडळ आपल्या अस्तित्वात आहेत परंतु या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की तर या कायद्या अंतर्गत कोणत्याही व्यक्तीवर किंवा कोणत्याही संघटनेवर जर कारवाई केली सरकारनं तर त्याला कायदा न्यायालयामध्ये दाद मागायचा अधिकार ठेवलेला नाही दिवाणी न्यायालय किंवा फौजदारी न्यायालयामध्ये जायचा अधिकार याच्यामध्ये ठेवलेला नाही आणि त्यामुळं एक प्रकारे न्यायव्यवस्थेला सुद्धा एक प्रकारे आव्हान या कायद्यानं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि न्याय व्यवस्थेचे एक आम्ही जे स्तंभ म्हणून या ठिकाणी एक महत्वाची भूमिका म्हणून वकील बांधव जे काम करत आहेत या वकील बांधवांच्या अधिकारावर सुद्धा या कायद्यानं गदा आलेला आहे आणि त्यामुळे आम्ही वकील बांधवांनी या कायद्याच्या विरोधात या ठिकाणी आज आम्ही निद निदर्शने करून या ठिकाणी निवेदन देत आहोत माझ या तुमच्या माध्यमातून माझं सर्व जनतेला आणि या महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींना माझी नम्र विनंती आहे की आपण या कायद्याचा अभ्यास करावा आणि या कायद्यात जामीनची तरतूद आहे का हे आम्हाला दाखवून द्यावं का नाही या कायद्यामध्ये जामीनची तरतूद या कायद्यामध्ये सत्र न्यायालय असेल तालुका न्यायालय असेल यांना अधिकार ठेवलेले नाहीत काय कारण आहे या न्यायालयापासून हे अधिकार काढून घ्यायचे असे जर अधिकार काढत गेले तर सर्वसामान्य माणूस सरकारकडे म्हणजे मंत्रालयात आणि त्याच्यानंतर उच्च न्यायालयामध्ये जायचं म्हणलं तर त्याला हजारो रुपये लाखो रुपये खर्च करावे लागतील आणि तोपर्यंत तो या कायद्याची अंमलबजावणी होऊन त्याची अख्खी प्रॉपर्टी जप्त होईल या कायद्यामध्ये कृती झाल्यानंतर घटना घडल्यानंतर त्याला दोषी ठरवावं किंवा त्याला गुन्हेगार सिद्ध करावा असं नाही केवळ संशयावरून सुद्धा तो एखादी कृती करण्याची शक्यता असेल तर त्याला त्याच्यामध्ये दोषी धरलं जाईल आणि त्याच्यावर तीन व त्याला तुरुंगामध्ये टाकण्याची तरतूद आहे त्याला तीन लाख रुपयापर्यंत दंड करण्याची तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे आमचे लोकप्रतिनिधी आज जे काही विधिमंडळामध्ये काम करत आहेत ते त्यांचे राजकीय गुलाम असतील कुठल्या तरी अडचणीमुळे त्यांनी विरोध केला नसेल परंतु सर्वसामान्य जनतेला वेटीस धरणारा सर्वसामान्य जनतेचा हक्क हिरावून घेणारा हा कायदा आहे आणि त्यामुळे हा कायदा जर अस्तित्वात आला तर या देशातली लोकशाही संपून जाईल या दोष या देशातली राज्यघटना संपून जाईल आणि या देशामध्ये हुकुमशाही येईल आणि या ठिकाणी या देशात या महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही आणण्यासाठीच अशा प्रकारचा हा कायदा आणलेला आहे असं माझं या ठिकाणी आमचं मत आहे आणि म्हणून या कायद्याला आम्ही जाहीरपणे या ठिकाणी विरोध करत आहोत जोपर्यंत कायदा हा रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार आहोत एवढं या निमित्तानं सांगतो आणि महाराष्ट्राच्या सन्मान्य राज्यपाल महोदयांना आमची नम्र विनंती आहे की आपण कृपया या कायद्यावर आपण स्वाक्षरी करू नये आणि जनतेचे हित आपण लक्षात घ्यावे एवढीच विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भारतीय राज्य घटना जय संविधान